नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडक्या चॅनल dhey coaching classes. मित्रांनो, आपण सराव संच एक, दोन, तीन, चार आणि पाच पर्यंत कंप्लीट केलेले आहे. हा तुमचा सराव संच सहा असणार आहे, ज्यामध्ये आपण संख्या आणि विरुद्ध संख्या या बघणार आहेत. अतिशय सिंपल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा आता यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, इथं बघा तुम्हाला दिलेलं आहे संख्या आणि खाली विरुद्ध संख्या. प्रश्न असा आहे की खालील संख्यांच्या विरुद्ध संख्या लिहा. खूप सोप्या असतात. बघा तुम्हाला हे इथं दिलेले सत्तेचाळीस, ठीक आहे. सत्तेचाळीस कसे असतात? आता या सत्तेचाळीसच्या समोर काहीच दिलेलं नाहीये, त्याच्यामुळे याच्या समोर काय असतो? अधिक असतो, धन असतो. काहीच जरी दिलेलं नसलं तरी काय असतो? धन. मग धनाच्या विरुद्ध काय होत असतो? ऋण. त्यामुळे इथं काय येणार? ऋण सत्तेचाळीस असं तुमचा आन्सर येणार, ठीक आहे. त्यानंतर बघा इथं काय दिलं तुम्हाला, इथं पण धन बावन्न दिलेले, ठीक आहे. मग त्याच्या विरुद्ध काय होतो? विरुद्ध म्हणजे चिन्ह बदलायचं. मग धनाच्या विरुद्ध ऋण, मग इथं काय येणार तुमचं? ऋण बावन्न. त्यानंतर जर समोर बघितलं इथं तुम्हाला ऑलरेडी ऋण दिलेला आहे, ऋण तेहतीस. मग ऋणाच्या विरुद्ध धन, म्हणजे इथे येणार आपला धन तेहतीस. त्यानंतर समोर जर तुम्ही बघितलं तर समोर तुम्हाला काय दिलेलं आहे? ऋण चौऱ्याऐंशी दिलेला आहे, ठीक आहे. मग ऋण चौऱ्याऐंशी तर मग याचा काय येणार? धन चौऱ्याऐंशी. फक्त आपल्याला विरुद्ध संख्या लिहायची. जर ऋण एकवीस असेल तर मग धन एकवीस. त्यानंतर जर धन सोळा असेल तर आपला येईल विरुद्ध ऋण सोळा. आणि त्यानंतर ऋण सव्वीस असेल तर आपला येणार धन सव्वीस, धन सव्वीस. त्यानंतर बघा इथं ऐंशी दिलेले आणि त्याच्यासमोर काहीच दिलेलं नाहीये, तर काहीच दिलेला नसतो म्हणजे त्याच्यासमोर धन असतो, म्हणजे ही संख्या धनमध्ये आहे तर धनाचा काय होणार? ऋण होणार, ठीक आहे. मग इथे येणार ऋण ऐंशी असा तो इथे येणार. ओके, अशा प्रकारे आपला हा सराव संच सहा इथे संपलेला आहे. यानंतर आपण पुढचा सराव संच सात नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत, ठीक आहे. आणि मित्रांनो, जे आपले मागचे पूर्ण झालेले सराव संच आहेत त्याची लिंक मी तुम्हाला इथं आय बटनामध्ये देईल किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी त्याची लिंक देईल, ठीक आहे. चालेल, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.